Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
नमस्कार. 2024 अवघ्या काही तासात, काही मिनिटात संपणार आहे. 2025 एक नवी आशा आकांक्षा घेऊन आपल्यासमोर 2025 येणार आहे. परंतु 2024मध्ये आपल्या सगळ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आहे की या 2024मध्ये आपण सगळ्यांनी सहकार्य केलं, भरभरून प्रेम दिलं, थोरा मोठ्यांनी आशीर्वाद दिले आणि 2024 हा माझ्यासाठी एक ऐतिहासिक वर्ष म्हणून माझ्या आयुष्यात एक अविस्मरणीय असं वर्ष राहिलं. आपण सगळ्यांनी भरघोस मतांनी मला खासदार या पदी विराजमान केलं. साहजिकच 2024 हे माझ्या आयुष्यातील एक अविस्मरणीय असं वर्ष आहे. परंतु येणारं 2025 याच्यात देखील आपण सगळेजण, कारण शेवटी आपल्या सगळ्यांच्याच साथीने, सगळ्यांच्या सहकार्याने, सगळ्यांच्या आशीर्वादाने आपण जी माझ्या जबाबदारी दिलेली आहे, ही जबाबदारी पार पाडण्यासाठी आपल्या सगळ्यांचं सहकार्य हे मला अपेक्षित आहे आणि विश्वास देखील आहे की आपण सगळेजण 2025ला माझ्यासोबत असाल. आपल्या सगळ्यांना 2025साठी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. हे वर्ष आपल्या सगळ्यांना सुखाचं, समाधानाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं अशी आई एकविराचरणी प्रार्थना करतो आणि पुनश्च एकदा 2024च्या सहकार्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो आहे आणि 2025मध्ये नक्कीच आपल्या सगळ्यांना अपेक्षित असे कामं मी करून दाखवेन एवढा एक विश्वास देतो आणि पुन्हा एकदा नवीन वर्षाची शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.